नंदुरबार येथील डी आर हायस्कूलचे मुख्याध्यापक पंकज पाठक यांची महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळावर निवड करण्यात आली आहे. राज्यातील पायाभूत स्तर ते इयत्ता बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तकांची व इतर शैक्षणिक साहित्यांची निर्मिती करण्याचं काम पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे ही संस्था करत असते. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसवर आधारित नवीन अभ्यासक्रम पाठ्यक्रम तयार करण्यासाठी बालभारती मंडळाच्या आरोग्य आणि शारीरिक शिक्षण विषयाच्या इयत्ता नववी ते बारावी समितीवर शाळेचे मुख्याध्यापक श्री पंकज पाठक यांची सन चोवीस पंचवीस या वर्षापासून सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्याध्यापक पंकज पाठक यांच्या स्तुत्य निवडीबद्दल संस्थेचे कार्याध्यक्ष परीक्षित मोडक, अध्यक्ष नरेंद्र सराफ, उपाध्यक्ष राहुल पाठक, सचिव प्रशांत पाठक, सर्व कार्यकारिणी सदस्य तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं. मुख्याध्यापक पंकज पाठक हे उपक्रमशील शिक्षक म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये परिचित आहेत.
महाराष्ट्र शासन, बालभारती पुणे, पाठ्यपुस्तक मंडळ पुणे यांच्यामार्फत अभ्यासक्रम निर्मिती केली जाते, शालेय पाठ्यपुस्तकांची निर्मिती केली जाते. शासनाच्या एन ई पी कार्यक्रमाअंतर्गत, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत आगामी काळापासून नवीन अभ्यासक्रम पूर्ण देशभरात राबवला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनामार्फतही राबवला जात आहे. या नवीन अभ्यासक्रमाच्या धोरणानुसार या शारीरिक शिक्षण व आरोग्य शिक्षण या विषयांसाठी नववी ते बारावी या वर्गांना पाठ्यपुस्तक आता निर निर्मिती होणार आहे आणि त्या पाठ्यपुस्तका निर्मितीत आरोग्य शिक्षण व शारीरिक शिक्षण या विषयावर भर मोठ्या प्रमाणावर दिला जाणार आहे आणि त्याची निर्मिती होण्यासाठी त्याचं लेखन आता यापुढे पुस्तकांमध्ये करावं लागणार आहे. त्यानिमित्ताने माझी या समितीवर, आरोग्य शिक्षण व शारीरिक शिक्षण पाठ्यपुस्तक लेखन समितीवर माझी निवड झालेली आहे.